अरे एवढ्या मोठ्या धंगडीला बेबी म्हणतो, लाज नाही वाटत का तुले? चहा आण बरं का दोन कप. काळा का दुधाचा? दुधाचा. बकरीच्या दुधाचा का म्हशीच्या दुधाचा? कुत्रीच्या दुधाचा. बोला. मग मी ढुंगणावर थोडी बोललो. अटॅकचा झटका आला तर मारशाल ना. एक तर तुम्ही मेल्यावरती मला खुशी होईल आणि जास्त खुशी मला सहन नाही होत. काय करसान तुम्ही? देईल एक उलट्या हाताची ठेवून. आतमध्ये या तुम्ही, जरसक बोलायचं आहे तुमच्याशी. जे काय बोलायचे ते इथं बोल, सगळ्या पुढं. अरे भडव्या. का रे, अशी कशी बायको करून आणली? काहीच येत नाही ना तिला? सगळं येतं मग बायकोला. चहा करायला लावू का बरं तिला? बेबी, अह बायको, बापरे बेबी तोंडातून निघलं. अरे एवढ्या मोठ्या धंगडीला बेबी म्हणतो, लाज नाही वाटत का तुले? अहो कशाला आवाज दिलता? चहा आण बरं का दोन कप. काळा का दुधाचा? दुधाचा. बकरीच्या दुधाचा का म्हशीच्या दुधाचा? कुत्रीच्या दुधाचा. आता कुत्री कुठं पाहू मी? तू नाही का? सासूबाई ऐकून घेते मग काही बी नाही बोलायचं. अहो अनपड, चहा ठेवायसाठी इथे प्रश्न कोण विचारतं? अनपड नाही म्हणायचं. तुमच्या खानदानात सगळ्यात जास्त शिकेले मी. इतकी शिकेले का तू? सांग बरं, शंभरातून एक गेला, खाली किती उरते? Double zero. मग नव्याण्णवमध्ये एक टाकला तर किती होते? एकशे नव्याण्णव. शाळामध्ये का नुसतं भात खायला जायची का तू? काय काय बाया सून आणि मान्सून चिल्लई वाट पाहत्या, पण आल्यावरती चिडचिड करत्या. जे काय बोलायचं ना ते तोंडावर बोला. मग मी ढुंगणावर थोडी बोललो. हॅलो.
हा हॅलो, जावई आहे का तिथं? हॅलो, जावई आहे का जावई?
अहो सासरे बुवा, मीच बोलू राहिलो.
अरे पिंट्या, कोणत्या बाहेर फोन लावला रे? कोणी बोलूच राहिलं नाही.
अरे सासऱ्या, मीच आहे तो जवई. ऐ जरा नीट बोला माझ्या बापाला. पोरगी बी बापावरच जायला वाटतं. म्या काम सांगितलं तर ऐकू नाही येत. सासूबाई तुमचं काम मुद्दाम ऐकत नाही मी, सूनबाई रेवानी करते. काऊन? तुम्ही बी हातपाय हलवी जा ना. शरीर पा कसं म्हशीवानी झालं. अटॅकचा झटका आला तर मारशाल ना. एक तर तुम्ही मेल्यावरती मला खुशी होईल आणि जास्त खुशी मला सहन नाही होत. तोंड पाना कसं चालतं चर चर आणि कामाचं जीवावर येतं. माझ्या माईने मला एकच गोष्ट सांगेली, मरायला आणि काम करायचं आणि कादा प्यायला आणि खायचं. चांगलंच घर घातलं तो आहे आमचं. पहिले बी कोणतं ध्यान होतं? सोयरीक जमायचे पहिले लोक आम्हाला सांगत होते, उठा बसायच्या लायकीचे नाही तुम्ही.
हॅलो जावई.
बोला ना हो, केव्हाचं काय लावलंय जावई जावई जावई.
म्हटलं पाहुणचार खायला या आमच्या घरी.
रिकामे नाही आम्ही. काय उपटून भारे बांधू राहिले काय? अहो धांगडी हाडू खाय का तो जीवेला? अय आजच जायचं आपल्याला, नाही तर राहायला हुंडा भेटणार नाही. येऊ राहिलो सासरे बुवा, निघू राहिलो लगेच. तू तर डोक्यावर बसू राहिले आमच्या. इथं सुरुवात आहे. लय झालं तुझं आता, लय शहाणपणा करून राहिली काय? काय करसान तुम्ही? देईल एक उलट्या हाताची ठेवून. आतमध्ये या तुम्ही, जरसक बोलायचं आहे तुमच्याशी. जे काय बोलायचे ते इथं बोल, सगळ्या पुढं. अरे भडव्या, आतमध्ये या तुम्ही, तिथं बोल, मग दाखवतो तुला. अय माझ्या घरच्या पुढं तरी इज्जत करायचं आहे माई. काऊन करू तुझी इज्जत? आज बी त्याला घेतला तर दहा जणांची लाईन लागेल माय मागं. मी तो यावर खोटं आरडतो, तू फक्त नाटक कर. बर, पण जास्त नाही आरडायचं हं? आजच्या बाद जर एक ब शब्द मला खालीवर बोलले तर चिरून टाकील. माफ करा, गलती झाली माझ्याकडून. माझ्या मायने जे सांगितलं ते गपचूप ऐकायचं, नाही ते चराटाखाली मारील. तुम्ही जसं म्हणसाल तसं करील मी. माया मायपुढं एक शब्द बोलायचा नाही. बाळा राहू दे, पुरं खानदान उधळते ती माय. अहो माय, तिला समजून सांगत होतो मी. तिच्या पायापाशी बसून लग्न झाल्यापासून बायकोचा बैल झाला.